होऊ घातलेल्या विधानसभेच्या प्रचार दौऱ्यानिमित्त आज आपल्या गावाला ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभली असे सत्यशील दादा शेरकर, महाविकास आघाडीचे विद्यमान विद्यमान आमदारच म्हणायला काय हरकत नाही. एकंदरीत जनतेचा मिळत असलेला आपल्याला प्रतिसाद पाहता भावी वगैरे हे काही ही आता लांबची गोष्ट नाही, आपण पोचलेलो आहे, विद्यमान म्हणण्यात काय हरकत नाही. त्याचप्रमाणे आज प्रामुख्याने बोलायचं कारण असं, दादा मी आजपर्यंत माझं वयाचं 29 वय आणि पहिली वेळ आहे माईकवर येण्याची. वय पहिल्यांदा 29 वयाच्या पहिल्यांदा माईकवर आले. त्याचं कारण असं आहे का जुन्नर तालुक्यात फिरत असताना, शिवसेनेचं काम करत असताना 2009 पासून आम्ही मंगेश दादाबरोबर फिरतोय. त्यावेळेस तर मताचा अधिकार पण नव्हता आम्हाला. मग मंगेश दादा त्यांनी प्रचार करायचा आणि आम्ही मागे दरवाजांवर स्टिकर चिटकवायचे, हे आमचं काम होतं. परंतु आता व्यवसायानिमित्त म्हणा किंवा नोकरीच्या निमित्त तालुक्यात फिरणं होतं. त्यात बऱ्याच बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलंय की तुमची शिवसेना ही तालुक्यात फक्त उमेदवार पाडू शकते, निवडून आणणं हे तुमच्या जोगं काम नाही. परंतु माऊली शेठ, तुम्हाला सांगणं असं आहे तर तुम्ही दिलेली साथ आणि घेतलेला योग्य निर्णय आणि त्याचबरोबर आपल्या पक्षाचं झालेलं जे लोकांच्या मनात जी दुविधा निर्माण केली झालेली त्याला आपल्याला कुठंतरी शह द्यायचा आहे आणि ह्या निमित्तानं दाखवून द्यायचंय की ज्यावेळेस शिवसैनिक ठरवतो ना त्यावेळेस कोण मग आडवं येऊ शकत नाही. जे बरोबर येतील त्यांना सोबत घेऊन, जे नाही येणार त्यांच्याशिवाय आणि जे आडवे येतील त्यांच्या छातीवर पाय देऊन आपल्याला दादांना आमदार करायचं. एवढंच बोलतो आणि या निमित्तानं तुम्हाला एकच सांगतो की या आर्वीच्या याच्यातून आम्ही लोकसभेच्या निमित्ताने ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या निमित्ताने एकत्र आलो, ज्यावेळेस एकत्र आलो त्यावेळेस आम्ही या गावातून प्रथमतः आम्हाला ताकद कमी होती. त्यावेळेस सुद्धा, त्यावेळेस ताकद कमी असताना सुद्धा आम्ही खासदारांना माझ्या हिशोबाने काहीतरी 210 का 220 लीड दिलेली. किरकोळ एक 1100 मतदानाचं गाव आहे आमचं, पण ह्यावेळेस मतदान जास्त कसं होईल आणि जास्त लीड कसं भेटेल याच्यावर आम्ही 100% काम करणार. म्हणजे मंगेश दादा असतील, आमचा राजू असेल, या सर्वांना सोबत घेऊन श्रीराम भाऊ असतील, बाकीचे इतर महाविकास आघाडीचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, यांच्या सर्वांच्या मदतीने तुम्हाला जास्तीत जास्त लीड कसं देता येईल या गावातून याचा 100% प्रयत्न करणार. एवढं बोलतो आणि आर्मीचा तुम्हाला 100% पाठिंबा आहे एवढं सांगतो आणि थांबतो.